Green color means what?
Go!
Where?
Shopping! Shopping! Red means stop for shopping. Shopping! Orange means stop. No! Uh, means get ready. Get ready for shopping!
Slow down.
For shopping! Whoa.
Hello friends, welcome back to new vlog. आज आपण जाणार आहोत बेबीला बघायला. चला तर मग बेबीला बघायला जाऊया आपण. अं, सासूबाई आमच्या वाट बघत होत्या, फोन केला होता ना आम्ही येतोय म्हणून. अं, सासूबाई येते या माझ्या. अं, त्या आत्ता माझ्या नंदेकडे आलेल्या आहेत. ऑलरेडी गेलेल्या होत्या त्या. माझ्या नंदेला अं, नात झाली आहे, त्यामुळे आमचीच वाट बघत होत्या. अं, मग आम्ही सगळी शॉपिंग वगैरे करून आम्हाला लेट झाला होता, पण मुलांना बाळाला बघायचंच होतं, त्यामुळे ते इतके एक्सायटेड होते. मग आम्ही तेव्हाच्या तेव्हा लगेच गेलो की आत्ता जाऊन पहिले बघून घेऊ, नंतर परत निवांत येऊ म्हणून. त्यात अंशूला आजीला भेटायची जास्त ओढ होती. त्याला सवय आहे ना आजीची, किती केलं तरी आजी नातवाचं प्रेम हे वेगळंच असतं. त्यामुळे त्याला बाळालाही बघायचं, आत्यालाही भेटायचं, आजीला खास करून भेटायचं, म्हणून मग नाही आत्ताच जायचं. आणि बाकी आमच्या दोघी मुली पण नाही आत्ताच बाळाला बघायचं म्हणून. अ, वहिनी पाय पडते आईंच्या, तिचं आणि माझ्या सासूबाईंचंही खूप छान जमतं. सासूबाईंचा स्वभावच तसा आहे आमच्या. मलाही खूप बरं वाटलं त्यांना अ, जवळपास आठ दहा दिवस झाले भेटून, त्यामुळे मलाही त्यांची खूप सवय झालेली आहे. अ, सासूबाईंनी माझ्या माझ्या वाटतच नाही की त्या सासूबाई आहेत असं, एकदम आईसारख्याच आहेत त्या मला, आणि त्यांच्यासाठी मी तशीच आहे. आणि मग आम्ही गेलो बेबीच्या रूममध्ये. आधी हात हात पाय वगैरे धुवून घेतले, नंतर हात सॅनिटाईज केले, कारण आम्ही बाहेरून आलो होतो. बेबी खूप छोटं आहे, त्याच्यामुळे मग असंच नको टच करायला ना बेबीला हात लावायला. अंशुलाही सारखं तिला जवळ घेऊन तिच्या गालावरती किस करायचं होतं, पप्पी घ्यायची होती. लहान मुलांना समजत नाही, पण मग आम्ही लांबूनच थोडं हे करत होतो की लहान आहे अजून, एकदम नको टच करायला म्हणून. छोटं आहे बेबी. चला तुम्हाला दाखवतो आम्ही बेबी कसे आराम करत होतं बेबी, बेबीची मम्मी. या माझ्या नणंदबाई आहेत ज्या साडीमध्ये दिसत आहेत ना, या माझ्या नणंदबाई, एकच नणंद आहेत मला, मोठ्या नणंदबाई आहेत या आमच्या. त्यांच्याच मुलाला मुलगी झालेली आहे, त्यासाठी आलो होतो आम्ही. तर इथे मी हात सॅनिटाईज करते. आता आपण बाळाला बघू, बोलू, भेटू. खूप गोड क्यूट असं बाळ आहे. आम्ही आजी बाबा झालेलो आहे. ती आमची नातबाई आहे, नात. आत्ता तरी तिला सध्या घरी सिया म्हणतोय आम्ही, अजून तिचं नाव ठेवलेलं नाही आहे, पण आता एक टोपण नाव आपलं असं असतं म्हणून तिला सिया सिया म्हणत होतो. मुलं बघा तुम्ही किती एक्सायटेड आहेत, इतके हॅप्पी होते ते, अजिबात त्यांना म्हणजे वेळच दमच नव्हता निघत. लगेच सगळं बेबीला आणलेल्या वस्तू ओपन करून टाकल्या, सगळं सगळं काही, अजिबात त्यांना थांबवतच नव्हतं. एवढी एक्साइटमेंट होती मुलांमध्ये बेबीला बघण्यासाठी. हां चला बघा तुम्ही काय म्हणताय आता मुलं. बेडरूम बेबीसाठी स्विंग
हे कुठला पडला?
Zero, zero.
Swing येते, बेबीसाठी स्विंग.
Five, four.
ये ना पुढे. तितिक्षा, हळू बेटा.
कसं काढायचं रे माझ्याकडे?
थांब ना, पापा काढ.
थांबून द्या आता आणि एक फोटो काढा.
काही नाही.
सगळे बसले.
पाहुणे आलेले.
Red.
Wow, मस्त आहे ड्रेस.
मस्त आहे, मस्त.
मस्त आहे.
ही बेबीची आई आहे, तिच्याजवळ बसली आहे ती. अं, सगळेजण खूप हॅप्पी आहे. आमच्या घरात नवीन छोटंसं बाळ आलं आहे त्यामुळे. माझ्या अंशूला तर एवढी एक्साइटमेंट आहे ना की बापरे, त्याला असं झालंय तिला कसं पकडू, किती तिची पप्पी घेऊ, तिला किसी करू गालावरती. किती गोड क्यूट बच्चा आहे एकदम, पिंकी पिंकी त्या ड्रेस. पण आम्ही बाहेरून आलो होतो, उगाच इन्फेक्शनची भीती असते ना, खूप छोटं आहे अजून बाळ, म्हणून त्याला म्हटलं जरा लांबूनच अं, बाळाला बघ, थोडी मोठी झाली की मग नो प्रॉब्लेम. त्यानंतर मी सगळ्यांना वस्तू दाखवल्या आणलेल्या आणि आमच्या आईंना पण दाखवलं काय काय आणलं होतं, कारण त्या ऑलरेडी इकडेच होत्या ना आलेल्या, त्यामुळे त्यांना माहिती नव्हतं. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.